नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता येत्या तीस दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात येणार आहे दोनशे ची तेजी. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता येत्या तीस दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात येणार आहे दोनशे ची तेजी. पण येत्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे येत्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात येणार आहे दोनशे ची तेजी. या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता येत्या तीस दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात येणार आहे दोनशे ची तेजी. पण येत्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे येत्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात येणार आहे दोनशे ची तेजी. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी काय आहे, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती काय आहे, या सर्वांचा परिणाम आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या भावावरती कसा होणार आणि या परिणामामुळे येत्या तीस दिवसात काय देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात येणार दोनशे ची तेजी, चला जाणून घेऊया. सध्याच्या कंडिशनला आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या सोयाबीनचा भाव साडे अकरा ते बारा डॉलर प्रतिबुशेल.
दरम्यान आहे. जाणकारांच्या मते साडेतीन वर्षाच्या निचांकी स्तरावरती असणारा हा सोयाबीनचा बाजारभाव आहे. यामुळे त्या तीस दिवसात जागतिक सोयाबीन बाजारामध्ये शंभर टक्के तेजी येणार आणि या तेजीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा साडेबारा डॉलर प्रति बुशेलच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. याचा सकारात्मक परिणाम कुठेतरी देशांतर्गत सोयाबीनच्या भावावरती होणार. यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा जो बाजारभाव आहे तो आपल्याला येत्या तीस दिवसात दोनशे रुपयांनी वाढताना दिसणार आहे. यामुळे येत्या तीस दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात दोनशेची तेजी आली. सुरुवातीला भाव चार हजार सहाशे पार आणि या ठिकाणी तीस दिवसात म्हणजे पंधरा मे पर्यंत जर चार हजार आठशे पार झाला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. सोयाबीन विक्रीचा विचार करणाऱ्या मग सामान्य कास्तकार बांधवांसाठी माझा काय सल्ला आहे की बाबा चार हजार सहाशेच्या वरी भाव मिळाला आणि तुम्हाला तर बिनधास्त पन्नास टक्के सोयाबीनची विक्री करा, राहिलेलं पन्नास टक्के सोयाबीन तिथून शे दोनशे तेजी आली, भाव चार हजार आठशेच मिळाल तिथं विक्री करून टाका. यामुळे आपला फायदा होईल. कारण कसं आहे की भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावात काय प्रचंड तेजी येण्याची शक्यता मला नाही वाटत या ठिकाणी दिसत आहे. म्हणून प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं सोयाबीनची विक्री केली तर आपला होईल या ठिकाणी शंभर टक्के फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहील. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांचे आवडते युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.